तर चला आज आपण बनवूया मस्त अशी गावरान पद्धतीने ग्रेव्हीदार अंड्याची मसालेदार भाजी, एकदम झणझणीत आणि चमचमीत. त्यासाठी लागणारं मी इथे लसूण घेतला आहे, थोडंसं अद्रक घेतलं आहे, थोडीशी कोथिंबीर घेतली आहे आणि खोबरंही थोडंसंच घेतलं आहे. आता याचं पूर्ण वाटण करून घेऊयात. तर इथे आता आलं, लसूण, कोथिंबीर आणि खोबऱ्याची पेस्ट पण रेडी आहे. इथे उकडलेली अंडी जी आहेत ती सोलून पण घेतलेली आहेत मी. आणि त्यासाठी लागणारा मसाला म्हणजे आपलं घरगुती लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, हे लाल मसाला, तरी मसाला, थोडंसं मीठ आणि एकदम थोडीशी हळद अशी घेतलेली आहे. इकडे मी कढई गरम करायला ठेवली होती, कढई गरम झाली आहे. तर याच्यामध्ये 2 ते 3 चमच्याच्या हिशोबाने तेल घालून घ्यायचं आपल्याला. आता इथे तेल गरम झालं आहे तर याच्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीरची आणि खोबऱ्याची जी पेस्ट आहे ती घालून घेतली. याच्यामधला जो कच्चापणा आहे तो जाईपर्यंत याला थोडंसं परतवून घ्यायचं. आपला हा जो मसाला आहे तो चांगला भाजलेला आहे, साईडला तेल पण आलेलं आहे. मग आता त्यानंतर आपण जो हा मसाला काढला होता त्याच्यासाठी तो हा त्याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि छान परत एकदा तेल पूर्ण साईडला सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. म्हणजे मसाल्याचा पूर्ण कच्चेपणा त्याच्यामध्ये नाहीसा झाला पाहिजे, त्यामुळे भाजीला टेस्ट अजून खूप छान येते. हा जो मसाला आपला तो चांगला असा भाजून झालेला आहे. साईडने बघा मस्त असं तेल पण सुटलेलं आहे. तर आता याच्यामध्ये अंड्याच्या भाजीची टेस्ट लागण्यासाठी एक जो हा बॉईल केलेला अंडा आहे तो त्याच्यामध्ये खिसून घालायचा.
तर इथे मी
एक अंडा आहे त्याच्यामध्ये खिसून टाकलेले आहे. आता ते पुन्हा परतवून घ्यायचं त्याच्यामध्ये व्यवस्थित, जेणेकरून आपल्या भाजीला छान टेस्ट लागते. म्हणजे जी अंड्याची चव आहे ती पूर्णपणे भाजीत उतरते. मसाला खूप कोरडा पडला होता त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेतलं आहे. जर मसाला जास्त कोरडा पडला नसेल तर पाणी नाही घातलं तरी चालतं. आता या भाजीमध्ये जी उकडलेली आपली ही अंडी आहेत ती टाकून घ्यायची, पण ह्या अंड्यांना छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे, म्हणजे भाजीचा स्वाद पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरतो. तर इथे मी कट्स मारून अंडे टाकून घेतलेले त्याच्यामध्ये. हे थोडंसं नॉर्मल हलकंसं परतवून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही भाजी करताना कसुरी मेथी घालायला विसरायचं नाही. कसुरी मेथीने भाजीची अजून टेस्ट वाढते. पाणी घालून घ्यायच्या अगोदर या जी ग्रेव्ही आहे आपली त्याच्यामध्येच कसुरी मेथी घालून थोडंसं 2 ते 3 मिनटं परतवून घ्यायचं आणि छान कसुरी मेथीचा स्वाद याच्यामध्ये उतरला की मग पाणी घालायचं. कसुरी मेथीमुळे नॉनव्हेजच्या भाज्यांना अजून जास्त टेस्ट येते. तुम्ही चिकनला, मटनला, माशांमध्ये, सगळ्या प्रकारच्या भाज्यांमध्ये, रस्सा भाज्यांमध्ये तुम्ही कसुरी मेथी घालू शकता. तर छान असं हे परतलेले आहे. आता मला जसं हवं तसं मी त्याच्यामध्ये पाणी घालून घेते. तुम्हाला जशी ग्रेव्ही हवी तसं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घेऊ शकता. किंवा तर इथे मस्त आपली ग्रेव्हीदार भाजी तयार झालेली आहे.